नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा कैलास स्मशानभूमी येथे आज चक्क एका वानरावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. वास्तविक सातारा शहरातील विविध नागरिकांच्या अंत्यविधीची अत्यंत चोख व्यवस्था कैलास स्मशानभूमी येथे करण्यात येत असते. मात्र आज हनुमान जयंतीच्या निमित्तानं एका दुर्दैवी अपघातामध्ये मृत झालेल्या वानरावरती देखील अंत्यसंस्कार कैलास स्मशानभूमी येथे करण्यात आले. ही माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून Guruchya batmyanपर्यंत पोहोचली. या बातमीच्या अनुषंगानं नेमकं त्या वानरासोबत झालं काय, ते वानर नक्की कुठे शॉक लागून त्याचा मृत्यू झाला याबाबत अधिक माहिती घेतली असता राधिका रोड ते एस टी स्टँड दरम्यान असलेल्या कदम पेट्रोल पंपामध्ये असलेला कर्मचारी रवींद्र भोसले यांनी या संदर्भात हकीकत विशद केली आहे. वास्तविक स्वरूपात या पेट्रोल पंपाच्या पाठीमागं असलेल्या एका विद्युत पोलवर शॉक लागून या वानराचा मृत्यू झाल्याची माहिती रवींद्र भोसले यांनी Guruchya batmyaशी बोलताना दिलेली आहे. नेमक्याबाबत ही घटना काय आहे याबाबत जाणून घेतले असता रवींद्र भोसले यांनी येथील घटनाक्रम विशद केला. त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार पेट्रोल पंपामागे असलेल्या मोकळ्या रस्त्यावरती भटक्या कुत्र्यांच्या टोळक्यानं एका वानरावरती हल्ला केला. या हल्ल्यामध्ये आपले प्राण वाचवण्यासाठी हे वानर त्या विद्युत पोलवरती चढून त्याचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्या मृत झालेल्या वानरावरती त्या श्वानाला करणार तोच रवींद्र भोसले यांनी तात्काळ त्या त्या श्वानांच्या टोळक्यातून त्या वानराला, त्या मृत वानराला बाजूला घेतलं आणि त्यानंतर सातारा कैलास स्मशानभूमी येथे त्या वानराला घेऊन गेले. यानंतर कैलास स्मशानभूमीतील कर्मचाऱ्यांनी त्या मृत वानरावरती विधीचे सोपस्कार पार पाडले. खरं तर सातारा कैलास स्मशानभूमी येथे सातारा शहरातील तसेच आसपासच्या पंचक्रोशीतील विविध मृत व्यक्तींवरती अंत्यसंस्कार केले जातात. आज पहिल्यांदाच एका मृत वानराचा अंत्यविधीचा सोहळा देखील या परिसरात पार पाडला. सातारा शहरामध्ये भटक्या कुत्र्यांची वाढत असलेली संख्या ही डोकेदुखी ठरत आहे. याआधी देखील एका पिसाळलेल्या भटक्या कुत्र्यानं बैलाला चावल्यामुळं त्या बैलाचा देखील मृत्यू ओढावला होता. आज याच पद्धतीनं एका वानराला देखील आपले प्राण गमवावे लागले आहेत. सातारा शहराच्या आरोग्य विभागाच्या वतीनं सातारा शहरामध्ये भटक्या कुत्र्यांची सदोष निर्बीजीकरण प्रक्रिया होते का ही आता तपासण्याची वेळ आली आहे. वास्तविक स्वरूपात सातारा शहरामध्ये विविध पेठांमध्ये भटक्या श्वानांची वाढती संख्या ही डोकेदुखी ठरत आहे. आज हनुमान जयंतीच्या पार्श्वभूमीवरती एका वानराला आपले प्राण गमवायला लागल्याची दुःखद घटना समोर आलेली आहे. विशेष करून बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या कर्मचाऱ्यांनी या मृत वानरावरती अखेरचा त्याचा सोहळा हा केलेला आहे.